वर्धा लोकसभा अंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघातील प्रहार जनशक्ती पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांची तसेच जनसामान्यांची महत्त्वपूर्ण बैठक नुकतीच पार पडली असून या बैठकीत प्रहार पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ता यांच्याकडून वर्धा लोकसभा अंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा मतदारसंघातील पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्त्यांकडून ब्लड डोनेशन कॅम्प व पत्रकार परिषद घेण्यात आली. वरुड येथे 27 मार्च 2024 रोजी सकाळी 10 ते दुपारी 2 वाजेपर्यंत मातोश्री हॉस्पिटल वरुड येथे रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यानंतर लगेच कार्यकर्त्यांची मीटिंग घेण्यात आली. वरुड मोर्शी येथील प्रहार पदाधिकारी कार्यकर्त्यांसह उपस्थित नागरिकांनी रक्तदान केले. या कार्यक्रमात उपस्थित प्रहार पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ता व बच्चू कडू समर्थकांनी बच्चू कडू यांनी वर्धा लोकसभा मतदारसंघातून निवडणूक लढावी अशी विनंती आमदार बच्चू कडू यांना केली. यावेळी पत्रकार परिषद घेऊन मागणी करण्यात आली.
नाही, याबद्दल असं भाऊंशी काही चर्चा झाली नाही आहे आणि भाऊंना ही गोष्ट आम्ही कळवली पण नाही आहे, सरळ सांगायचं म्हणजे. आणि वर्धेत आम्ही रविवारी गेलो होतो, तेव्हा आमचा कार्यकर्ता मेळावा म्हणून होता आणि तेव्हा या 6 विधानसभा क्षेत्रातून पदाधिकारी आले होते. तर तेव्हा आम्ही असं ठरवलं की आपल्याला काहीतरी करावं लागेल आणि भाऊंना हे निदर्शनास आणावं लागेल की आपल्याला वर्धा लोकसभा लढायची आहे म्हणून.
सहा विधानसभेमध्ये आता तुम्ही रक्तदान शिबिर.
नाही, बरोबर आहे. आपण मागच्या 10 वर्षात जर का बघितलं तर आपल्या इथे संत्रा प्रोसेसिंगचा एक मोठा प्रोजेक्ट लांबणीवर राहिलेला आहे, त्याबद्दल आत्तापर्यंत कुठलंही काम झालेलं नाही. त्यानंतर पाणी जे आपली सिंचनचा जो आहे काय प्रकल्प, तो पण पूर्ण झालेला नाही आहे. आणि शेतकऱ्यांबद्दल कसं भाऊंचं जे मतदारसंघ आहे ते आपल्या लगेच बॉर्डरला लागलेलं आहे, त्यामुळं तिथली जे प्रॉब्लेम आहे सेम प्रॉब्लेम आपल्याही मतदारसंघातले आहेत, त्याच्यामुळं त्यांना ती गोष्ट समजायला काही जास्त वेळ लागणार नाही आहे. म्हणून कसं आहे, आपला मोर्शीवरून जर का आपण पकडतोय विधानसभा, तर या क्षेत्राला निगडीतच जेवढं आपण जसे आपल्या शेतकरी इथे संत्रा होतो तर तिथे पण संत्रा होतो आणि सेम क्वालिटीचा होतो, असं काही फरक नाही आहे. तर ह्या गोष्टी भाऊंना आम्ही आधीच बोललेलो आहोत या बाबतीत पण. आणि पुढे भाऊ जेव्हा समजा विचार करेल की वर्धा लोकसभा आपण लढू तर सेमच कंडिशन राहणार आहे, तर त्याबद्दल काही नवीन त्यांच्यासाठी नाहीच आहे.
घनश्याम पालीवाल, Vidarbha news, Chandur Bazar.